कोण म्हणतं देत नाही? माझं नाव सुवर्ण कांबळे, Palghar जिल्हा. इथे आज आम्ही सर्व स्वयंसेविका यांनी मोर्चा काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला जे ऑनलाईन कामावर सक्ती केलेली आहे त्यासाठी आम्हाला स्वतःचे मोबाईलवरच काम करा असं सांगण्यात आलेलं आहे. तर आम्ही शासनाकडे ही मागणी करतो आहे की आम्हाला त्यांनी एक अँड्रॉइड फोन स्वतः आम्हाला त्यांनी द्यावा, तेव्हाच आम्ही त्यांची ऑनलाईन कामं करू. आम्हाला ऑनलाईन कामाला नकार नाही आहे, पण त्यांनी आम्हाला मोबाईल स्वतः द्यावा, त्याच्यानंतर आम्ही त्यांची कामं करू. त्याच्यानंतर आलेलं आहे ग्रामपंचायतनी, जिल्हा परिषदने आम्हाला जे कोविडच्या काळामध्ये आम्ही जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये 1000 रुपये हे मानधन आम्हाला देण्याचं, दर महिना 1000 रुपये देण्याचं त्यांनी हे केलेलं, पण आता त्यांनी आम्हाला 1000 रुपये एकदाच दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्हाला दिलेले नाही. आम्हाला पूर्ण 2 वर्षाचे 23,000 होतात. त्यांनी एक रकमी आम्हाला आशा सेविकांना ते पैसे मिळावे ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आहे ऑनलाईन कामाची सक्ती झाली, मोबाईल झालेले आहेत. त्याच्यानंतर जे BLOची कामं पण आशा स्वयंसेविका करतात त्यांच्यावर पण सक्ती, परत त्यांना धमक्या देण्यात येतात की जर BLOचं कामं केली नाही तर तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात येईल. तर आम्हाला हा लेखी त्यांनी द्यावं, कुठून जो लेखी आदेश आलेला आहे की BLOची कामं केली नाही तर तुम्हाला कामावरून काढून टाकण्यात येईल, हे आम्हाला त्यांनी लेखी द्यावं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना उत्तर देतो. हे आमच्या ज्या सगळ्या प्रमुख मागण्या आहेत आणि ह्या आमच्या पूर्ण कराव्यात अशीच आमची ही मागणी आहे.